अवधूत चिंतन गुरुदेव दत्त shree swami samarth. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. आज सकाळी लवकर उठले होते पाच वाजता. स्वामी महाराजांची पूजा म्हणजे सहा वाजता झाली. लवकर मी पटापट टिफिन बनवायला घेतलं, कर कारण की आज आम्हाला जायचं होतं बाहेर. आमची ट्रिप आहे आणि तिकडे जायचं होतं आम्ही पठाणकोटला. स्वामी समर्थ झोपले होते. पटापट चपाती भाजी बनवून घेतली, जास्त काय फारसं घेतलं नव्हतं बनवून. लांबचा खूप प्रवास होता आणि मुलं कसं काय पण मागत राहतात खायला वगैरे, त्यामुळे फक्त चपाती भाजी घेतली आणि हे त्यांना थोडं त्यांचं स्नॅक्स पण घेतलं होतं. आम्ही सगळे रेडी झालो होतो. मी किचन आवरलं, सगळे साफसफाई केली सगळं. आणि आता वाजले होते साडेआठ, साडेआठ वाजले. आम्ही कॅब बुक केली होती पण ती यायला लेट लाग लेट होत होती. थोडा वेळ आला नाही लवकर, त्यामुळे तोपर्यंत आम्ही घरीच थांबलो. तोपर्यंत थोडे बाकी होती आवरावर करायची, ती सगळी आवरावर केली. ओला बुक केली होती, ती आली खालती, त्यानंतर मी खालती आलो. मग काय पावसाचं थांबतच नव्हता पाऊस इकडे. रात्री फुल पाऊस पडला होता, त्यामुळे सगळं घाण झालं इकडे. आणि स्वामी हा ओमकारकडे आहे आणि व्हिडिओ ओमकार बनवत आहे. आणि स्वामीला असं वाटत होतं की मम्मी पप्पा चाललेत कुठेतरी आणि मला घेऊन जात नाही असं त्याचं वाटत होतं आणि तो रडत होता. आणि तो रडतोय म्हणून स्वामी त्याला चिडवत होता. आता मी बॅगा वगैरे सगळ्या गाडीमध्ये ठेवल्या आणि तिथून आम्ही निघालो. निघतं निघता निघता आम्हाला तिथंच नऊ वाजले होते आणि फुल ट्रॉफिक असणार आज संडे, आज मंडे होता आणि आम्हाला जायचं होतं बँड्रा टर्मिनलला. आम्हाला जायचं आहे पठाणकोटला आणि बँड्रा टर्मिनलवरून आमची ट्रेन होती अकरा वाजताची. आणि स्वामीला असं वाटतं बघा की मम्मा सोडून जाणार, म्हणजे जोर जोरात रडत होता मम्मा म्हणून. त्यानंतर मी त्याला घेतलं आणि तिथून आमचा प्रवास चालू झाला. कॅबमध्ये वगैरे असं मला जायला आवडत नाही फारसं, मला ट्रेनचा प्रवास आवडतो कारण की मला पण वॉमिटिंग होते आणि समतला पण वॉमिटिंग होते. स्वामीला आम्ही घेतलं आणि तिथून आमचा हा प्रवास चालू झाला. स्वामी महाराजांच्या कृपेने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ही माझी म्हणजे आम्ही विचार केला नव्हता की हा अशा ट्रिपला जाईल एवढा लाँग डिस्टन्समध्ये, पण आमचा हा प्रवास चालू झाला आणि खूप छान असं मी एन्जॉय करतो आता तिकडे. कॅबमध्ये वगैरे आम्ही बसलो त्याच्यामध्ये तिथं. आणि स्वामी असं वाटत होतं की कुठं चालले मम्मा आणि काय करते, समजलं सगळं माहिती होतं पण स्वामीला काही समजत नाही. आणि ही आहे three tier A C train. आम्ही हा ट्रेनचा प्रवास आमचा फ नवीनच होता कारण की आमची आमची आम्ही जातो गावाला ते स्लीपरचं होतं. आणि आमचा प्रवास कसं मुंबई तो कोल्हापूर एवढाच आहे, मी फार असं लांब गेलो नाही. आणि हा आहे दोन दिवसाचा, म्हणजे मी आता अकरा वाजता बसलो इथं बँड्रा टर्मिनलवरून की उद्या दुपारी दोन वाजता पठाणकोटला पोचतो. पठाणकोट पंजाब. आणि ही जी ट्रे पंजाब ही जी ट्रेन आहे ना ती वैष्णोदेवी कटरा ट्रेन आहे. ही वैष्णोदेवीला ट्रेन संध्याकाळी पाच वाजता पोचते आणि आम्ही एक वाजता पठाणकोटला पोचतो. पठाणकोटमध्ये माझा भाऊ आहे जो आर्मीमध्ये आहे, त्याने तिकडे बोललं होतं आम्हाला आणि तिकडे आम्ही जातो आहे आता. आणि तिकडे आम्हाला काही जम्मू काश्मीर, पंजाब, अमृतसर हे सगळं फिरायचं होतं, हिमाचल प्रदेश वगैरे, म्हणून आम्ही तिकडे चाललो आहे आता. आणि स्वामी समर्थ हे दोघं पण खूप एन्जॉय करतात ह्या ट्रेनमध्ये. पण त्यांना आता गेल्यानंतर मला वेपर्स दिसले होते, त्याने ते वेपर्स खायला सुरुवात केली. स्वामीचं काय धावपळ चालू होती कारण की आम्हीच बँड्रा टर्मिनलवरून पहिला बसलो होतो, त्यामुळे डब्यामध्ये कोणीच नव्हतं, जे होते ते नंतर चढ चढणार होते ट्रेनमध्ये. खूप छान अशी ट्रेन आहे आणि ह्या ट्रेनचा प्रवास तर खूप छान होत होणार होताच कारण की ट्रेन्स खूप छान होती आणि आवडली होती आम्हाला खूप. पण ही ट्रेन कशी ए सी ट्रेन आहे आणि ए सी ट्रेनचा मला थोडा त्रास होतो कारण की
खूप आमची गडबड झाली, धावपळ झाली आणि ट्रॉफिक खूप लागलं आणि अकरा वाजता आमची ट्रेन होती आणि अकराला दहा मिनिटात आम्ही पोहोचलो आणि खूप जाम अशी धावपळ झाली आमची. स्वामी समर्थ झोपले होते कॅबमध्ये, बरं झालं वाटतं.
थोडं की नंतर.
कसं वाटतं माझ्या ट्रेनमध्ये तुला?
तुम्हाला कुठे न्यायचं नाही परत.
का न्यायचं नाही? आम्हाला नाहीच नाही, आम्ही त्रास देतो समर्थ आणि मी.
जाम त्रास होतो.
समर्थला वॉमिटिंग होते आणि मला पण कॅबमध्ये जरा त्रास झाला दोघांना पण, त्यामुळे कॅब आम्ही चेंज केलेली नाही, ऑटो करून परत आलो. त्यामुळे जरा बाबू नाराज झालेला आहे. ह्या ट्रेनचा प्रवास खूप छान असा होईल आणि तुमच्यासोबत मी सगळं शेअर करणार आहे ट्रेनमध्ये.
बरं आता ठेव.
आणि आता मी अकरा वाजता पकडले ट्रेन, सकाळी उद्या दोन वाजता पोहोचेन. पठाणकोटला चाललो आहे आम्ही. आणि ही कटरा वैष्णोदेवी ट्रेन आहे. मी फोटो पण नाही काढले कारण लेटच झाला आम्हाला, त्यामुळे फोटो वगैरे काय काढता आले नाही आहे.
बघत राहा, पडेल खाली.
स्वामीला भेटले, स्विच ऑन ऑफ करत बसले इकडे. आणि आता सगळे लोक आले ट्रेनमध्ये, सगळे सेट होतात आता.
आम्हाला कंपनी खूप छान भेटली. जी ही फॅमिली आहे ना, ही बोरिवलीमध्ये चढली आणि ही यांना जायचं होतं हिमाचल प्रदेशला. ह्यांच्यासोबत पण छोटी छोटी दोन मुलं होती आणि ते सगळे वेपर्स खात होते. स्वामी पण वेपर्स खात होता, पण आमच्याकडचे वेपर्स वेगळे होते आणि त्यांच्याकडचे वेपर्स वेगळे होते, त्यामुळे तो त्यांच्याकडचे घेत होता आणि त्यांनी पण त्याला ते दिले. आणि खूप छान असे ते पण होते, म्हणजे खूप छान असा प्रवास होणार असं वाटत होतं आणि खरंच खूप छान असा प्रवास पण झाला आमचा. विंडो सीटजवळ बसण्याची काय वेगळीच मजा असते. हा सगळा नजारा पाहायचा असतो. आणि सम समतला वाटतं, स्वामी काय म्हणतो की हे मम्मम, म्हणजे पाण्याला तर मम्मम म्हणतो, मम्मा मम्मम फिश. त्याला असं माहिती आहे की पाण्यामध्ये फिश असतात आणि सारखं चालू असतं की मम्मा मम्मम फिश, आणि चालू होतं की फिश फिश. आणि मला पण तेवढं बरं वाटत होतं, तो बोर होत होता, तर बोर होत होता. आणि त्यानंतर सकाळी नाश्ता वगैरे झाला नव्हता आमचा, त्यामुळे दोघांना भूक लागली. मी टिफिन आणला होता चपाती भाजी, चपाती भाजी त्यांना दिली आणि ते खूप छान असं ते खात आहेत पण दोघे पण. घरी कसं स्वामी एक मिनिट पण शांत बसत नाही आणि ट्रेनमध्ये कसा बसेल तो, तर बोर झाला. मग जेव्हा ज्या प्लॅटफॉर्मवर ट्रेन थांबत होती दो पाच दहा मिनटं दोन मिनटं, तेव्हा स्वामी समर्थ आणि पप्पा स्वा स्वामींच्या पप्पा खाली उतरत होते आणि आम्हाला विंडोमध्ये पाहत होते. आणि विंडोमध्ये पाहताना खरंच खूप छान वाटत होतं, कारण की स्वामीला सगळंच नवीन होतं आणि समर्थला पण फार तेच नवीन होतं, पण समर्थला काही समजतं, स्वामीला काही एवढं समजत नव्हतं. आणि हे दोघांची लपाछपी चालली होती आणि खूप छान असे हे मोमेंट होते. मला वाटले म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करते. काही प्रवास असा असतो ना की आठवणी साठवून ठेवायच्या असतात, म्हणून मी हा व्हिडिओ शेअर करते. आणि खूप दिवसानंतर मी आता व्हिडिओ बनवते, कारण की मी पण बिझी होते आणि मला टाईम भेटत नव्हता. म्हटलं ह्या आठवणी आहेत आपल्या, परत कधी जाईन तिकडे काय होतील, मोबाईल फोनमध्ये डिलीट होतील फोटो वगैरे सगळे, काय ना काय होतं. त्यामुळे मी म्हटलं व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते.
आता वाजलेले आहे दुपारचे दोन आणि मी तर फुल पॅक झाले, कारण ए सी ट्रेन असल्यामुळे मला खूपच थंडी वाज लागते. ए सी फुल आहे आणि मेन म्हणजे मला थंडी नाही सहन होत, ए सी नाही सहन होत मला. आणि खूप म्हणजे खूप हातपाय माझे गार पडले आत्ताच आणि पुढं कसं होणार आहे काय माहिती. स्वामी समर्थ आहेत वरती, पप्पांसोबत तिकडे झोपलेत, मी आहे इथं खाली. ट्रेन छान आहे, चांगलं वाटतंय, मस्त वाटतं, पण एवढंच वाटतं थंडीमुळे त्रास होतोय मला ए सीमुळे. असं वाटतं की उन्हामध्ये जाऊन बाहेर बसू काय असं वाटायला लागलं.
आता दोन वाजले तर उद्या दोन वाजता आम्ही सकाळी पोहोचणार, दुपारी पोहोचणार. अजून एवढा टाइम घालायचा आहे ट्रेनमध्ये. काय नाही, मस्त. आपण आम्ही दोघं असताना छान वाटलं असतं. स्वामी समत आहेत, समत काही त्रास देत नाही, पण स्वामी खूपच बसतच नाहीये. इकडे धाव तिकडे धाव, घेऊन बस असं करतोय, अजिबात बसत नाहीये शांत. जेव्हा स्वामी झोपेल तेव्हाच तो शांत असं, त्यामुळे थोडं वाटतं. मुलं आहेत म्हटलं मस्ती करणारच, आणि त्यांच्याशिवाय मजा पण नाही ना ट्रिपमध्ये. मग ते असले की वाटतं की मस्ती करतात, नसले की वाटतं की सुन सुन वाटतं, पण मुलं पाहिजेतच. स्वामीला आता फुल पॅक केलं, जॉकेट वगैरे घातले सगळं, झोपलाय वरती आता.
गो गो. हा, फिश आहे त्याच्यात, फिश. तो फिश पकडतात बघ ते.
ते पण
चल गो गो कर गो.
दिवस आमचा खूप छान गेला आणि दिवसभर मस्ती करून स्वामी शेवटी रात्री नऊ वाजता झोपला. आणि त्यानंतर मी जेवण ऑर्डर केलं होतं, जे ट्रेनमध्येच जेवण ट्रेनमधूनच मी घेतलं होतं. वरण भात आणि आलूची भाजी होती आणि रोटी चपाती होती. चपाती एवढी खास नव्हती, चपाती मला फारशी आवडली नाही. बाकी सगळं ओके ओके होतं, कारण ट्रेनमध्ये होतं आणि एक स्वीटमध्ये होतं ते. आणि त्यानंतर सकाळ झाली. सकाळी दोन मुलं पण उठली लवकर आणि आमच्या घरी रोज नऊ दहा वाजता उठतात आणि आज लवकर आठ वाजता उठली मुलं पण आमचे. आणि स्वामींना धावायचं होतं, कारण तो ट्रेनमध्ये पण दिवसभर काल होता ना, त्यामुळे तो चिडचिड करत होता. त्यामुळे पप्पांनी तो वॉकिंग करतोय. इथं समज रडतोय ब्रश करायचं नाही म्हणून, आणि स्वामी स्वतः म्हणतो मला ब्रश करायचा आहे. स्वामीचा मी ब्रश आणला नव्हता आणि समजचा आणला आणि स्वामी ब्रश करतोय. आता वाजले होते दहा आणि सगळ्यांना भूक लागली होती. सकाळी नाश्ता काही नव्हता केला, त्यामुळे सगळ्यांना नाश्त्याची गरज होती ख सक्त. त्यामुळे आता मी हे आलू कुलचे घेतले आणि स स्वामीसाठी पराठा घेतला होता.
किधर काय नाही म्हणून काय.
पण स्वामी पराठा खात होता पण दही अजिबात खात नव्हता. दही आमच्या दोन्ही मुलांना पण दही आवडत नाही आहे. आलू कुलचा खूप छान होता. नंतर थोडं ऊन पडत होतं आणि जेव्हा ट्रेन थांबली होती ना तेव्हा ऊन आलं आणि हे दोघं पण थोडे वेळ जाऊन उन्हात थांबले, कारण रात्रभर ए सीमध्ये होते ते. आणि त्यानंतर ह्या दोघांची ना मस्ती चालू होती स्वामी समर्थची. घरी पण मस्ती करतात ते करतात, ट्रेनमध्ये पण स्वामी समर्थला मारत होता. काय तर स्वामीने केलं, स्वामीला पण राग येतो खूप आणि तो पण त्याला मारायला लागला, त्याला चावलं त्यानं.
दादाला कोणी चावलं? कोणी चावलं?
कोण चावलं?
चावलं.
मला का मला का
हो.
समज एक हात.
आणि फायनली आम्ही पठाणकोटला पोचलो. पठाणकोट स्टेशन आहे आणि आमचे जे भाऊ होते आर्मीवाले, त्यांनी मला काय सांगितलं होतं की मी ड्युटीवरती आहे आणि मला ड्युट म्हणजे आर्मी ड्रेसवरती बाहेर यायला यायला अलाउड नाही आहे आणि मी काय येणार नाही असं त्यांनी मला सांगितलं. तेव्हा माझा पारा खूप चढला होता, कारण की दोन मुलं होती, बॅग होतं ना, कसं जायचं. आणि त्यांनी एवढं मला खूप छान असं सरप्राईज दिलं. ते बोलले की येणार नाहीत, पण ते आले. आणि हे त्यांचं आर्मी कॅम्पस आहे. पठाणकोटमध्ये जास्तीत जास्त आर्मीचं कॅम्प आहेत, म्हणजे पठाणकोट छावणी म्हणतात तिकडे. आणि खूप छान असं ही एरिया होती, खूप छान बघायला भेटलं इकडे आणि खूप छान वाटतं जाताना घरी तरी. आणि तिकडची रिक्षा बघ कशी आहे.
फायनली आमची एंट्री झाली आहे पठाणकोटमध्ये, पठाणकोटच्या आर्मी सेंटरमध्ये. आणि आता आम्ही चाललोय. समत आहे, फौजीसोबत आहे, समत येतोय बाईकवरून. आणि चाललोय स्वामी. स्वामी हाय हाय, थोडंसं मला हाय.
आणि एक वाजताची ट्रेन होती, पण ती पंधरा मिनटं लेट आली ट्रेन. नंतर क्लायमेट चांगलं आहे, पण जास्त गरमी पण नाही, जास्त थंडी पण नाही आहे. मी जॉकेट घातले कारण ए सीमध्ये म्हणजे ट्रेनमध्ये मला गरम थंडी वाजत होती म्हणून जॉकेट घातलेलं आहे. आर्मी कॅम्प आहे, आर्मी एरिया. समोर शॉपिंग एरिया, शॉपिंग म्हणजे कॅन्टीन आहे. गो ग्रोसरी लिहिले ना, ते कॅन्टीन आहे. आपल्यासारखी मुंबईसारखी रिक्षा ऑटो नाही आहे, इकडे जरा मोठी आहे, इकडे चेंज आहे. इकडे पण यांना बसण्यासाठी सीट आहेत. आर्मी क्वार्टर्स तिकडे आहे त्यांच्या, तिकडे चाललो आम्ही आता.
एवढं हम्म.
समज गेला.
आम्ही आता घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर आम्हाला दिसली आरवदादाची छोटीशी चेअर आणि स्वामीला ती खूप आवडली आणि जाऊन पहिला डायरेक्ट चेअरवरती जाऊन बसले आमचे पाहुणे. आणि त्यानंतर आम्ही जेवण थोडं केलं, कारण भूक लागली होती मुलांना पण. फ्रेश वगैरे झालं आणि जेवण वगैरे करून घेतलं. आणि संध्याकाळी ही मुलं छान असे खेळतात बॅडमिंटन. आणि दोघं आरव आणि अथर्व दोघं पण असल्यामुळे स्वामी समर्थला म्हणजे बरं वाटलं खेळायला पण त्यांना. पण आता त्यानंतर ह्या सगळ्यांचं कॅरम चालू होतं, पण स्वामी मध्ये मध्ये सगळं बिघडत होतं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ.